नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सायन्स गॅलेक्सी या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अजून जर तुम्ही WhatsApp community and Telegram channel join केले नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचे, WhatsApp community and Telegram channel join करायचे नवीन नवीन इन्फॉर्मेशनसाठी. चला मग बघूया आता काय तुमच्यासाठी आनंदाची बातमी. बघ तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती W W dot Maha C E T dot O R जीच्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही इथे येऊन थोडं जरी स्क्रोल केले बघा तर तुम्हाला एक नवीन नोटीस दिसेल. आता काय दिलं या नवीन नोटीसमध्ये जाणून घेण्यापूर्वी जर अजून पण सेशनला लाईक केलं नसेल तर पटकन काय करा, लाईक करून घ्या. चला बघूया आता या नोटीसमध्ये काय दिलंय. बघा या नोटीसमध्ये काय झालेली, एडिट फॅसिलिटी अवेलेबल झालेली. बघा मी जे कोर्सेस सांगतोय तुम्हाला त्या कोर्सेससाठी, तर फर्स्ट कोर्स बघा तुमचे जे कोर्सेस दिलेले आहे बघा M Ed C E T, M P Ed C E T, B P Ed C E T, त्याच्यानंतर B Ed M Ed integrated and B Ed general and special C E T दोन हजार पंचवीस साठी या ठिकाणी काय झालेली आहे, एडिट फॅसिलिटी अवेलेबल झालेली आहे. तर मग तुम्ही आता यामध्ये काय काय एडिट करू शकता. जर तुम्ही फॉर्म भरताना तुमच्या फॉर्ममध्ये जर काही चुका केल्या आहे आणि तुमच्याकडून त्या चुका झाल्या तर आता टाइम आहे त्या चुकांना काय करायचं, सुधारायचं. तर बघा यामध्ये आता कोणकोणत्या त्या फॅसिलिटीज आहेत जे तुम्ही एडिट करू शकता. बघा जर तुमच्या नावामध्ये काही चूक झाली तर तुम्ही तुमच्या नावामध्ये बदल करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या डेट ऑफ बर्थ मध्ये डेट ऑफ बर्थ मध्ये काही मिसिंग आहे तर तुम्ही काय करू शकता, त्याला पण क्लिअर करू शकता. त्यानंतर जर तुमच्या फोटोग्राफमध्ये जर थोडं जरी ब्लर वगैरे आले तर तुम्ही त्याला पण चेंज करू शकता, किंवा तुमच्या सिग्नेचरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्याला पण काय करू शकता, बदलू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जेंडरमध्ये पण काय करू शकता, बदल करू शकता. जर तुम्ही मेल कॅन्डिडेट आहात आणि गलतीनं जर तुम्ही फिमेल सिलेक्ट केले तर मग तुम्ही आता काय करू शकता, त्याला मेल करू शकता. मग आता तुम्ही कधीपासून तर कधीपर्यंत करू शकता, तर तुम्ही तीन तीन दोन हजार पंचवीस ते पाच तीन दोन हजार पंचवीस पर्यंत काय करू शकता, यामध्ये चेंजेस करू शकता. तुमच्या लॉग इन जे तुम्हाला जायचंय सीईटी सेलच्या पोर्टलवरती आणि तुमचं ऍप्लिकेशन आयडी आणि पासवर्ड टाकायचंय, लॉग इन करायचंय फॉर्मला आणि त्यामध्ये तुम्हाला एडिट फॅसिलिटी अवेलेबल होऊन जाईल. आणि हे जर मिस्टेक केलाय तुम्ही तर मग त्यामध्ये काय करू शकता, तुम्ही बदल करू शकता. भेटूया मग नया एक अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.